Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आलेल्या गोरक्षक पथकाने आज आणखी एक यशस्वी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 11 वाजेच्या सुमारास मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात ही कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान कत्तलीसाठी मालेगाव शहरात नेण्यात येणाऱ्या सात गोवंशांचे प्राण वाचवण्यात पोलिसांना यश मिळाले. या प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली असून मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईत पोलीस हवालदार श्याम पवार, सचिन बराडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, संदीप राठोड, योगेश कोळी आणि विशाल गोसावी तसेच शरद मोगल यांनी सहभाग घेतला. वाचवलेल्या सर्व सात गोवंशांना कैलासवासी शंकर दलपत सूर्यवंशी गोशाळा, मुंगसे येथे पुढील पालन पोषणासाठी पाठवण्यात आले.
नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब यांनी स्थापन केलेल्या गोरक्षा पथकाच्या माध्यमातून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे मालेगाव येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 31 नोव्हेंबर 2025 शुक्रवार या दिवशी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालेगाव शहरात कत्तलीमध्ये जात असलेल्या सात गोवंशाला वाचवण्यात आले. या कारवाईमध्ये गोरक्षा पथकातील पोलीस हवालदार श्याम पवार, सचिन राठोड, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, संदीप राठोड, योगेश कोळी, विशाल गोसावी, शरद मोगल यांनी सहकार्य केले आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील साहेब यांना गोवंश रक्षा समितीचे जनसंपर्क अधिकारी मच्छिंद्र गोविंद शिर्के यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये गोरक्षक शुभम पवार आणि सागर सूर्यवंशी यांची मदत मिळाली.
या यशस्वी कारवाईमुळे गोरक्षक पथकाच्या कार्यक्षमतेचं आणखी एक उदाहरण समोर आलं असून ग्रामीण भागात बेकायदेशीर गोवंश वाहतूक व कत्तल थांबवण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्रिय असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.